दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. सध्या महाराष्ट्रामधून 12 जिल्ह्यातून जाणारा म्हणजे वर्धा टू गोवा हा जो शक्तिपीठ महामार्ग आहे, राज्यामधली जी शक्तिपीठ तीर्थक्षेत्र आहे ती सगळी जोडणारा हा जो महामार्ग आहे, हा महत्त्वाकांक्षी महामार्गाचं काम राज्य सरकार लवकरच सुरू करतं आणि याबाबत विधानसभेत सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी 4 दिवसापूर्वी माहिती दिली होती. मात्र याला काही ठिकाणी विरोधही होतो. यापूर्वी शक्तिपीठ महामार्गाला विरोध होतोय. सोलापूर जिल्ह्यासह 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जातो. आज सांगली जिल्ह्यातल्या अंकलगी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं आणि आता या शक्तिपीठ महामार्गाला जो मोबदला दिला जाणार आहे तो किमान 2013 पूर्वी ज्या पद्धतीने चौपट मोबदला मिळत होता तितका मोबदला मिळावा, म्हणजे चौपट मूल्य मिळावं अशी मागणी आता शेतकऱ्यांची आहे. आणि याचबरोबर आज तिथं माजी खासदार राजू शेट्टी शेतकरी संघटनेचे नेते यांनाही अटक करण्यात आली होती, अनेक कार्यकर्त्यांनाही अटक करण्यात आली होती. याचाही निषेध स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केलेला आहे आणि त्यांनी मोबदला जो आहे शेतकऱ्यांचा तो मात्र चौपट असावा अशीही मागणी केलेली आहे. पहा आंदोलकांचं काय म्हणणं आहे ते.
आज कोल्हापूर येथे शक्तिपीठ मार्गाला विरोध म्हणून, कारण शक्तिपीठ मार्गाच्या भूसंपादित होणाऱ्या जमिनीसाठी राज्य सरकारच्या नवीन कायद्याप्रमाणे बाजारभावाच्या दुप्पट मोबदला मिळणार आहे, त्यातूनही 20% कपात होणार आहे. हा मिळणारा मोबदला शेतकऱ्यांना मान्य नाही. जर शक्तिपीठ मार्ग तुम्ही करणार असाल, त्या शेतकऱ्याच्या ज्या जमिनी भूसंपादित होणार आहेत त्या जमिनीला 2013च्या पूर्वीचा जो कायदा होता भूसंपादनाचा त्याप्रमाणे बाजारभावाच्या चारपट किंमत मिळावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मिरज कोल्हापूर मार्गावर अंकलगी येथे जे आंदोलन चालू होतं त्या आंदोलनामध्ये सरकारने आणि पोलीस प्रशासनाने दडपशाही केली. आज राजू शेट्टी साहेबांना अटक केली, त्या ठिकाणी असणाऱ्या आंदोलक महिलांना सुद्धा अटक केली. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. जर शेतकऱ्यांच्यासाठी न्याय हक्कासाठी लढणाऱ्या राजू शेट्टी साहेबांसारख्या नेत्यावर जर तुम्ही अटक करत असाल, महिलांना भगिनींना जर तुम्ही अटक करत असाल, तर तुम्ही लाडक्या बहिणींच्या नावाखाली सत्तेवर येणारे सरकार खरंच लाडक्या बहिणींची या ठिकाणी दया करतंय का, न्याय मिळवून देतंय का? शेतकऱ्यांनी जर स्वतःच्या न्याय हक्कासाठी जर रस्त्यावर आलं तर तुम्ही त्याला कायदा दाखवणार असाल, पोलिसांच्या मार्फत दडपशाही करणार असाल, तर स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण राज्यभरात या शक्तिपीठाच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल आणि उद्यापासून सगळीकडे म्हणजे कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, संपूर्ण भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी नागपूरपासून सिंधुदुर्गपर्यंतच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या शक्तिपीठाच्या विरोधात आंदोलन उभं केलं जाईल.